काय र काय र काय र लागलंय? अरे खवल्या तर घरात होय. काय र काय र काय र? अरे खवल्या खवल्या घरात होय. पुढे ये, पुढे आण, पुढे आण बघू.
परत तीन.
जबरदस्त खवला लागलेला आहे.
दोन चितेरने हा खावला.
काय बोलतोस? अरे दलवी सूरज, खरबी, कडवाली यांपासून सगळ्यांपासून सावधान राहावं लागेल ते या दलवी सूरज.
वरच्या घरी लागला होता.
<laughs> जबरदस्त खवळ्या लागलेला आहे.
वरती एवढीच लागलाय. या बघ दोन, या बघ दोन.
मित्रांनो
दादू, हा खाऊ पण घ्या.
मित्रांनो हे बघा, अजून एक खवल्या जबरदस्त असं लागलेला आहे. यास, आजची सोय झालेलीच आहे. हा तुषार पारा हुशार. <laughs>